चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातील विजयी उमेदवार आमदार शेखर निकम यांनी सर्व मतदारांचे आभार मानले. महायुतीतील नेत्यांबरोबरच स्थानिक कार्यकर्त्यांचे देखील त्यांनी यावेळी विशेष आभार मानले. आपल्याला मुस्लिम समाजाचा मोठा पाठिंबा मिळाल्याचे सांगतानाच अल्पसंख्याकांचे मोठ्या प्रमाणात मिळालेले प्रेम यामुळेच विजय संपादन करताना आपल्यावरती प्रेम करणाऱ्या आणि मतदान करणाऱ्या सर्वच मतदारांचे त्यांनी विशेष आभार मानले.
नमस्कार. सुरुवातीला मी माझ्या मतदारसंघातील सर्वच मतदारांना मनापासून धन्यवाद देईन, त्यांचे आभार मानेन, वडीलधाऱ्यांबद्दल ऋण व्यक्त करेन की अतिशय संघर्षमय परिस्थितीत आपल्या मतदारांनी खूप चांगल्या पद्धतीने मतदान केलं आणि लोकशाही जिवंत ठेवण्याच्या माध्यमातून हे मतदान करत असताना अतिशय रिस्पॉन्सिबल पद्धतीने मतदान केलं आणि ह्या निवडणुकीमध्ये मला विजय मिळाला हे माझ्यासाठी खूप आनंदाचं आहे. आणि ह्या सगळ्याचं श्रेय खरं बघितलं तर महायुतीचे सर्व कार्यकर्ते, माझ्या पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि इतर सर्व जे पक्षाशी निगडीत नसलेले अनेक लोक असतात, वेगवेगळ्या संघटना असतात, या सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला सपोर्टिंग भूमिका घेतली आणि म्हणूनच हा नि-, न-, आपल्याला विजय मिळू शकला. यामध्ये आपल्याला सगळ्यांनाच सांगायला मला आनंद वाटेल की अल्पसंख्याक समाजाने देखील माझ्या बाबतीत ज-, जरी मला तेवढं अपेक्षित यश गाठू शकलो नसलो तरी ह्या विजयाचं श्रेय गाठण्यापर्यंत किंवा ते मिळवण्यापर्यंतचा सपोर्ट निश्चितपणे सर्वांच्या माध्यमातून मला खूप चांगल्या पद्धतीने झाला हे आपल्याला माहिती आहे. मी कधी धर्म, धर्मातली मतांतर किंवा धर्मातून वेगळा काही संघर्ष व्हावा या मताचा कधीही नाही, काल नव्हतो, आजही नाही, उद्याही नसणार आहे. कारण आपण सगळ्यांनी सर्व धर्म सहभागाच्या भावनेतूनच आपण जात असतो, कामं करत असतो. एकमेकाच्या अडीअडचणीला उपयोगी पडणं हा आपला धर्म आहे आणि तोच खऱ्या अर्थाने आपला धर्म आहे. आणि त्याच पद्धतीने इथून पुढच्या काळात देखील सर्व समाजामध्ये एक चांगल्या भावना निर्माण करण्याचा प्रयत्न मी माझ्या परीने निश्चितपणे करीन. त्यामुळे विजयामध्ये अनेकांच्या स-, निश्चितपणे, अम, प्रयत्न आहेत. त्यामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली, शिंदे गटाच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली, राष्ट्रवादीच्या त्या कार्यकर्त्यांनी घेण्या घेतलेलीच आहे मदत, कारण ते तर होस्ट होते. त्याचबरोबर इतर पक्षाच्या लोकांनी देखील जे विरोधी पक्षांमध्ये असले तरी त्यांच्या मतदारांनी देखील खूप चांगल्या पद्धतीने ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सपोर्ट देण्याचं काम केलं. त्यामुळे मी सगळ्यांचेच फार चांगल्या पद्धतीने आभार व्यक्त करेन. आणि हे जे ऋण आहेत आपल्या, ह्या ऋणात राहून या मतदारसंघाचा विकास करत असताना वेगवेगळे जे कॉन्क्रीट प्रश्न आहेत ते कॉन्क्रीट प्रश्न सोडवण्यासाठी ही पुढची पाच वर्ष मी देऊन मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याचा माझा प्रयत्न असेल. जसं भाजपचे लोकांनी खूप मदत केली, शिंदे गटाच्या मदत केली, त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या आर पी आयच्या आमच्या सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मदत केली, इतर सर्व पक्षीय लोकांनी देखील चांगल्या पद्धतीने मदत केली, त्याचबरोबर आर एस एसच्या लोकांनी देखील त्याच तत्परतेने खूप चांगल्या पद्धतीने मदत केली. वेगवेगळ्या संघटना आहेत, त्या संघटना असतील, त्या संघ म्हणजे त्यामध्ये अनेक आहेत, कारण एकाचं नाव घेतलं तर एकाचं राहू शकतं, त्यांनी देखील खूप चांगल्या पद्धतीने मला मदत केली. अल्पसंख्याक समाजाने देखील मला खूप चांगल्या पद्धतीने या सगळ्या प्रक्रियेमध्ये मदत केली. माझ्याबद्दल अनेक वेळा विषारी प्रचाराची देखील वेगवेगळ्या ठिकाणी खूप झालं, म्हणजे ज्याला मला मत द्यायचं आहे त्यालाही देखील काही वेळा त्यापासून परावर्तन करण्याचं काम करण्याचं षडयंत्र देखील रचलं होतं. तरी देखील माझ्या सम अल्पसंख्याक समाजातील कार्यकर्ते उघडपणे त्यांना काही हवं नको ते बोलल्यानंतर देखील त्यांनी ठामपणे राहण्याची भूमिका घेतली आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे, उघडपणे केलेलं आहे, जा प्रामाणिकपणे केलेलं आहे आणि त्याचा मला अभिमान आहे. किंबहुना त्यांनी त्या पद्धतीने सामाजिक एक वेगळ्या पद्धतीचं विष कालवत असताना ती सगळी माझ्यासोबत राहिले हे देखील माझ्यासाठी खूप भाग्याचं आहे. त्यामुळे आपल्या विजयामध्ये सर्वसामान्य कार्यकर्ता ते अनेक जणांचा खूप सहभाग आहे. त्यामध्ये नेत्यांचा उल्लेख करायचा झाला तर आदरणीय सदाभाई असतील, भाजपचे आडेटराव असतील, त्याचबरोबर पालकमंत्री उदयजी सामंत साहेब असतील आणि ह्या सगळ्यामध्ये जर मला खरोखर ज्यांचं नाव घ्यावं लागेल की अतिशय अडचणीच्या वेळी ज्यांनी मला मदत केली ते आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब असतील आणि त्यांच्या सर्व कार्यकर्ते असतील, यांनी देखील प्रचंड मदत केली. माझ्या मागे अजितदादा, सुनील तटकरे, एकनाथ शिंदे साहेब ही मंडळी, नेते मंडळी तर सातत्याने होती. आठवले साहेबांचा देखील वारंवार फोन होता, त्यांची इच्छा होती की आपल्याला एक दिवस चिपळूणला यायचं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या कार्यकर्ते नेत्यांच्या आणि माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यामुळे हा विजय आपल्याला मिळू शकला. म्हणून मी सर्व मतदारांना मनापासून धन्यवाद देईन. आता मी एका मतापुरता मर्यादित नसेन, आता मी ह्या मतदारसंघाचा आमदार आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवणं ही माझी जबाबदारी असणार आहे. ज्या पद्धतीने एका बाजूने ही निवडणूक आत्तापर्यंतची निवडणूक झाली आणि ही झाली, याच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक होता. यामध्ये खूप वेगवेगळ्या तणावाला सामोरं जाऊन आपल्याला पुढे जायचं होतं. एक ह्या संघर्षमय प्रसंगी माझा छोट्यातला छोटा कार्यकर्ता देखील मागे हटला नाही किंवा तो कुठं कमी पडला नाही. काही गोष्टी निश्चित त्रासदायक जरी ठरल्या ते ह्या सगळ्याला तोंड देऊन त्यांनी काम केलं आणि त्यामुळे मी सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद देत आणि एक चांगल्या पद्धतीने मतदारसंघ बांधत असताना विकास कामाबरोबर चांगला जातीय सलोखा देखील टिकवण्याच्या कामामध्ये माझा पुढाकार असेल. आधीही होता, आज.